मी नऊ साडेनऊला भाजी मार्केटमध्ये आलेली आणि त्यानंतर मग माझी सगळं भाजी घेऊन झालेली आणि मी जाताना फुलगोबी घेत असताना एक जिहादी मानसिकतेच्या माणसाकडून मी भाजी घेत होते. त्यांनी मला प्रायव्हेट पार्ट्सला टच करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला मी डिफेन्स म्हणून मी त्याला कानसुटीत लगावलेली आहे. सो माझं सगळ्याच महिलांना आणि मुलींना, गर्ल्सला एवढंच म्हणणं आहे की फिअर किंवा भिणं किंवा गप्प बसणं किंवा रूममध्ये जाऊन रडणं ह्याला हे ऑप्शन नाही आहे. तर तुम्ही त्याबद्दल डिफेन्स करा, रिॲक्ट करा आणि तुम्ही अपोज जेव्हा करता तेव्हा चार लोक तुमच्या मदतीला पण येतात आणि तसंच पोलीस पोलीस लोकंसुद्धा कंटिन्युअसली आपल्याला हेल्पला आहेत. एकशे बारा नंबर तर आहेच मुलींना हेल्पला हेल्पसाठी. तरी पण माझी अशी मागणी आहे की जिथं भाजी मार्केट वगैरे गंजगोलाई अशा प्लेसमध्ये थोडंसं पोलिसांचा पोलिसांची तिथं जर राहिली ड्युटी तर मुलींना थोडंसं सेफ वाटेल आणि जर क म्हणजे कदाचित जर असं काही झालं तरी त्यांना तिथल्या तिथं हेल्प घेता येईल. सो घाबरू नका, काही काळजी करू नका. अशा गोष्टी येत राहतात, लाईफ आहे, प्रत्येक फेज येणार, त्या फेजला प्रत्येक प्रॉब्लेमला तुम्ही कसं फेस करता ते तुमच्यावर डिपेंड आहे. न भीता न घाबरता प्रत्येक गोष्ट तुम्ही त्याचं सोल्युशन काढायला शिका आणि आजूबाजूच्या लोकांकडून हेल्प घ्या.
दुसरा विषय, इथे जे काही मार्केट लातूर शहरामध्ये गोलाई असेल किंवा अशा अनेक ठिकाणी मार्केट, भाजी मार्केट उषा किरणच्या समोर असेल, तिथं व्यवस्था म स सभापतींनी केली पाहिजे. मग तिथं सी सी टी व्ही कॅमेरे असले पाहिजे, तिथं सुरक्षेच्या स दृष्टीनं तिथं काही आपली लोकं असले पाहिजेत. अशा अनेक गोष्टीची मागणी आम्ही या निमित्तानं त्यांना केलेली आहे, करणार आहोत. आणि याच्या पुढं लातूर शहरामध्ये जर अशी विकृत प्रकार कुणी घड केले, ठरवून केले, भीती वाटत नाही म्हणून केले, तर त्यांना त्याच ठिकाणी जाब विचारण्याचं काम याच्या पुढं होईल, एवढंच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं होतं. हा, उद्याच्याला आम्ही सकाळी हे भाजी मार्केट बंद ठेवतोय. ॲक्च्युली आजच बंद करणार होतो, पण शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये या उद्देशाने ते आज करण्याचं आम्ही थांबवलं. आणि आम्ही अशी मागणी करतोय की तो जो कोणी हरामखोर था होता त्या हरामखोराचं लायसन रद्द करण्यात यावं, ही मागणी आम्ही लावून धरणार आहेत. आणि जर ते इथल्या सभापतींनी वगैरे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जर इथं काही अनुचित प्रकार घडला तर त्याला ते सभापती जबाबदार असतील.